नमस्कार मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी अपडेट आली आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची माहिती आपण जाणून घेऊया. सध्या कापूस बाजारभावामध्ये 10,000 रुपये दर द्या अशी घोषणा विधानसभेमध्ये आमदार सुलभा खोडके यांनी मागितलेली आहे. ही संपूर्ण बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्यामध्ये जाणून घेणार आहे. पण त्या अगोदर आपला कापसाचे बाजारभाव काय चालू आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर व्हिडिओ नवीन आला असेल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. पहिली बाजार समिती अकोला बोरगाव म्हणजे आवक झाली 36 क्विंटलची, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. यानंतर बाजार समिती उमरेड आवक झाली 1040 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर देऊळगाव राजा आवक झाली 1000 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7055 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा आवक झाली 1085 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7051 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव आवक झाली 654 क्विंटलची, किमान दर भेटला 6851 रुपये, कमाल दर भेटला 7051 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6951 रुपये. पुढची बाजार समिती काटोल आवक झाली 127 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. पुढची बाजार समिती इग्ना आवक झाली 55 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7075 रुपये. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू आवक झाली 1440 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7195 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती हिंगणघाट आवक झाली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7245 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे कापूस बाजारभाव अपडेट तुमच्यासमोर जाहीर केले आहेत. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि दुसरे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.